मंडळी, सहा डिसेंबर रोजी मस्साजोग येथील अवादा कंपनीच्या पवनचक्की परिसरात sudarshan ghule आणि त्याच्या साथीदारांनी राडा केला. त्यावेळी मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हे पवनचक्की अधिकाऱ्यांच्या बाजूने उभे राहिले. याचा सुदर्शन घुलेला राग आला आणि त्यानं नऊ डिसेंबर रोजी त्याच्या सहा साथीदारांच्या साथीनं santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या केल्याचं प्रकरण समोर आलं. त्या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून सुदर्शन घुलेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यापैकी चार आरोपींसह खंडणी प्रकरणातला वाल्मिक कराड पोलिसांच्या ताब्यात आलाय. त्या हत्या प्रकरणानंतर अकरा डिसेंबर रोजी पवनचक्की प्रकल्पाचे अधिकारी सुनील शिंदे यांनी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेवर खंडणीचा गुन्हा दाखल केला. sudarshan ghule या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले आहेत. दरम्यान कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणाऱ्या बीडमधील santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामुळे राज्यभरात संतापाची लाट पाहायला मिळतेय. त्यानिमित्तानं बीडच्या राग पॅटर्न मधून उभं राहिलेलं गुन्हेगारीचं भयानक काळं जग समोर आलंय. santosh deshmukh यांचा खून आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला पोलीस शोधू शकले नाही. तो स्वतः वीस बावीस दिवसानंतर सीआयडीला शरण आला. त्यामुळे तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. त्यानंतर आता सीआयडीच्या रडारवर आहे santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी sudarshan ghule. मोठमोठ्या लोकांसोबत फोटो घेणारा, उठबस करणारा, स्वतःला भाई म्हणून घेणाऱ्या या सुदर्शन घुलेची सध्या वाल्मिक कराडपेक्षा जास्त चर्चा आहे. तशी त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी काय हे जाणून घेण्यासाठी आपण काही स्थानिक लोकांशी संवाद साधला. त्यातून जी माहिती उघड झाली ती डेंजर होती. ऊसतोड मजूर बघता बघता परळीचा डॉन कसा झाला त्याचाच हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, santosh deshmukh यांचं अपहरण करणारा आणि पुढे त्यांना टॉर्चर करून त्यांचा खून करणारा मुख्य आरोपी sudarshan ghule असल्याची चर्चा आहे. आरोपी sudarshan ghule हा गुन्हा घडल्यापासून अद्याप फरार आहे. बराच काळ मीडियामध्ये वाल्मिक कराडची पार्श्वभूमी चर्चेचा विषय ठरली, पण मुख्य आरोपी sudarshan ghule हा रानटी जनावर असल्याचं सांगितलं जात आहे. त्याने santosh deshmukh यांना किती यातना देऊन मारलं हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण. त्याच्या बॅकग्राऊंड बद्दल बोलायचं झालं तर त्याचं वय सत्तावीस वर्ष असून तो बीडमधील केज तालुक्यातील टाकळी गावचा आहे. एकुलता एक असलेल्या सुदर्शन घुलेचं कुटुंब म्हणजे घरी फक्त त्याची आई. सुदर्शनच्या वडिलांचा मृत्यू झालेला असून घरी दोन ते चार एकर कोरडवाहू जमीन असल्याची माहिती बीडमधील स्थानिक सूत्रांनी दिली आहे. त्याचं शिक्षण फक्त सातवी पर्यंत झाल्याचं सांगितलं जात आहे. शाळा अर्धवट सोडल्यानंतर सुदर्शनला नाद लागला गुन्हेगारीचा. त्यातही भाईगिरी करणं हा त्याचा आवडता धंदा. कुणाशी मगरुरीनं बोलणं, मुजोरपणे वागून दहशत निर्माण करणं यासाठी तो हळूहळू बदनाम होऊ लागला. बराच काळ sudarshan ghule हा ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा. तसंच तो उचल घेऊन कामाला न आलेल्या मजुरांकडून वसुलीही गोळा करायचा. ऊसतोड मजूर मुकादम म्हणून काम करताना त्याची ओळख झाली ही वाल्मिक कराडच्या मर्जीतला माणूस विष्णू चाटे याच्याशी.
विष्णू चाटे वाल्मिक कराडचा निकटवर्ती असल्यानं त्याची केज तालुक्यात दहशत होती असं तिथले स्थानिक पत्रकार आणि लोक सांगतात. सुदर्शन घुलेला विष्णू चाटेसारखी स्वतःची दहशत परळी आणि इतर भागात प्रस्थापित करायची होती. तिथंच त्याच्या मनात पहिली भाईगिरीची ठिणगी पडली. पुढे राजकीय नेते मंडळींच्या सोबत राहायचं, नेते नेत्यांच्या मर्जीतले लोक, त्या मर्जीतल्या लोकांचे पंटर जे सांगतील ती कामं करायची, त्यातून पैसे मिळवायचे हा धंदा सुदर्शन घुलेनं सुरू केला. नेत्यांच्या सांगण्यावरून एखाद्याला धमकावणं तसंच मारहाण करणं इतकंच काय तर चोरी करण्याचे आरोप त्याच्यावर असल्याचं केजमधील लोक सांगतात. म्हणजे कायदेशीर भाषेत त्याची ओळख गुन्हेगार म्हणूनच केजकरांना होत होती. म्हणजे या सुदर्शन घुलेचं घर पाहिलं तर पत्र्याचं घर, पण त्याच्याकडे गाडी होती काळ्या रंगाची स्कॉर्पिओ. दरम्यान ती काळ्या रंगाची स्कॉर्पिओ त्याच्याकडे कशी आली, त्याला कोणी दिली, याबद्दल ठोस माहिती मिळू शकली नाही. पण sudarshan ghule हा केजमधील एका नेत्याच्या संपर्कात होता. याच नेत्याच्या सांगण्यावरून तो कामं करायचा असं स्थानिक लोक सांगतात. जीवे मारण्याचा प्रयत्न, रस्त्यात अडवून मारहाण करण्याच्या गुन्ह्यांची त्याच्यावर नोंद आहे. याच सुदर्शन घुलेचा सहा डिसेंबरला मस्साजोग गावातील पवनचक्कीच्या प्रकल्पामध्ये प्रवेश करत असताना सुरक्षा रक्षकांसोबत वाद झाला होता. त्यावेळी संतोष देशमुख आणि मस्साजोगचे काही गावकरी मध्यस्थी करण्यासाठी आले असता sudarshan ghule आणि टोळीचा त्यांच्यासोबतही वाद झाला. या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यातून आपला अपमान झाल्याचं घुले आणि त्याच्या साथीदारांना वाटलं अशी चर्चा आहे. पुढे त्या वादातून नऊ डिसेंबरला santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं. santosh deshmukh यांचे आत्तेभाऊ शिवराज यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार दुपारी शिवराज आणि संतोष देशमुख हे केजमधून मस्साजोगकडे येत होते. त्यावेळी त्यांच्या गाडीवर हल्ला झाला. डोणगाव टोलनाक्यावर संतोष यांना मारहाण करत गाडीतून खाली ओढण्यात आलं आणि काळ्या स्कॉर्पिओमध्ये टाकून घेऊन गेले. मारहाण करणाऱ्यांमध्ये ओळखीचे चेहरे होते असं म्हणत शिवराज देशमुख यांनी काही नावं घेतली. त्यामध्ये पहिलं नाव होतं सुदर्शन घुलेचं. त्यानंतर हळूहळू राजकीय नेत्यांनी आरोप केल्यानंतर वाल्मिक कराडचं नाव खंडणी प्रकरणात समोर आलं. कारण विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुले यांच्या पोलिसांनी तात्काळ मुसक्या आवळल्या होत्या. पण मुख्य आरोपी sudarshan ghule याच्यासह कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीन आरोपी फरार आहेत. त्यापैकी sudarshan ghule आणि कृष्णा आंधळे यांच्यावर याआधी तीनशे सात कलमांतर्गत गुन्हे नोंद झाल्याची हिस्ट्री आहे. दहा वर्षात त्याच्यावर दहा गुन्हे दाखल आहेत, तर कृष्णा आंधळेवर चार वर्षामध्ये सहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. मध्यंतरी या तिन्ही आरोपींची हत्या झाल्याची अफवा उठली, पण पोलिसांनी ती अफवा खोडून काढत आम्ही आरोपीच्या मागावर असल्याचं सांगितलं. तिन्ही आरोपी खास करून sudarshan ghule हा सतत त्याचं ठिकाण बदलत असल्यानं पोलिसांच्या हाती लागू शकलेला नाही अशी माहिती समोर येते. आता त्या प्रकरणातील मुख्य तीन आरोपींना पोलिसांनी मोस्ट वॉन्टेड म्हणून घोषित केलेला आहे. sudarshan ghule, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे यांच्या फोटोसह नावं टाकून पोलिसांनी प्रसिद्धीपत्रक जाहीर केलंय.
आरोपींची माहिती देणाऱ्याला योग्य बक्षीस देखील देणार असल्याचं प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आलेलं आहे. हे तिन्ही आरोपी वाल्मिक कराडसाठी काम करत असल्याचा अनेकांचा दावा आहे. सध्या सुदर्शन घुलेच्या तपासासाठी सात पथकं विविध राज्यासह देशभरात रवाना करण्यात आली आहेत. sudarshan ghule हा सराईत गुन्हेगार असून तो यापूर्वी नेपाळला जाऊन आल्यानं तो पुन्हा येथे लपल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सीआयडीच्या पथकाकडून सध्या सुदर्शन घुलेचा नेपाळमध्येही कसून शोध घेतला जात आहे. बाकी तुमच्यापैकी कुणाला sudarshan ghule किंवा त्याच्या इतर सहकाऱ्यांचा गुन्हेगारी इतिहास माहिती होता का, याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.